मित्रांनो, मुंबईत गणेशोत्सव इतका खास का आहे असा प्रश्न काही लोकांना पडतो. याचं एक कारण असंही आहे की हा फक्त सण नाही, तर स्वातंत्र्याच्या लढ्याकरिता असलेलं एक शस्त्र देखील होतं. 1893 मध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवास सुरुवात केली. आता ब्रिटिशांच्या ह्या काळात सभा घेण्यास बंदी होती, तेव्हा गणेशोत्सवामुळे हजारो लोक एकत्र यायला लागली. त्यावेळेस लोक इथे फक्त पूजाच नव्हे, तर देशभक्तीचं बीज देखील पेरत होते. आपल्या गणपती बाप्पाच्या मंडपात स्वातंत्र्याची जाणीव ही जागी होत होती. म्हणूनच आज मुंबईतच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव म्हणजे फक्त श्रद्धा नाही, तर एकतेचा, प्रेमाचा आणि परिवर्तनाचा उत्सव आहे. तर आपल्या जीवनातही बाप्पा अशीच एकता, श्रद्धा आणि प्रेरणा देत राहो. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. ganpati bappa morya.